किंमत फक्त 800 रुपये.
अरे बापरे,
खूप छान साडी आहे.
एवढी भारी साडी आणि फक्त 800 रुपये मध्ये.
हो, 800 रुपये.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी अवनी कलेक्शन भेट दिलेली आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की आता रक्षाबंधनाचा सण येतोय की प्रत्येकाच्या घरोघरी बहीण ताई वगैरे सगळे काही येतात आणि त्यांच्यासाठी आपण काय गिफ्ट करतो सगळ्यांना माहिती. तर साडी आपण जास्त करून गिफ्ट करू शकतो. त्या अवनी कलेक्शन वाले भाऊ तुम्हाला आपले साडींचे पॅटर्न वगैरे दाखवतील. एकम एक साडी एकदम बेहतर, नक्की या आणि नक्की साडी घेऊनच जा. रेट वगैरे एकदम तुमच्या पद्धतीने एकदम मस्त रेट वगैरे लावूनच मिळेल, जास्त महाग वगैरे जा नाही.
आहे.
फक्त तुम्ही एकदा दुकानावर या आणि आपली साडी कशी ते घ्या. फक्त रेटचं तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला रेट वगैरे याच्यामध्ये नाराजगी केली जाणार नाही.
ही बघा दादा, आमच्या दुकानातली सर्वात बेस्ट साडी आहे. किंमत फक्त 800 रुपये.
अरे बापरे,
खूप छान साडी आहे.
एवढी भारी साडी आणि फक्त 800 रुपये मध्ये.
हो, 800 रुपये. डिजिटल प्रिंटमध्ये साडी आहे.
एकच नंबर आहे मित्रांनो. ताई बाई अक्का नक्की या आणि साडी घेण्याचं आपलं शुभ कार्य म्हणजे रक्षाबंधनाचा सण सर्वांचा आवडता असतो आणि भाऊ बहिणीसाठी साडी घेण्यासाठी नक्की तयारीमध्येच असतो. तर नक्की बहिणीला घेऊन येता अवनी कलेक्शन भेट द्या आणि नक्की साडी घेऊनच जा. एकदम स्वस्त आहे, 800 रुपये मध्ये काही मागे नाही. फक्त साडीची तुम्ही क्वालिटी वगैरे तुम्ही जेव्हा बघशाल तेव्हा तुम्हाला कळेल की साडी काय असं. नक्की भेट द्या आणि साडी घेऊनच जा. अवनी कलेक्शन या यूट्यूब चॅनलवर जा आणि नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याला शेअर कमेंट करा, कसा वाटला काय ते आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश. आणि परत खानदेशी उमेश माळी ह्या यूट्यूब चॅनलवर पण जायचं, तिथं पण हा व्हिडिओ राहील, तिथं पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटद्वारे नक्की कळवा. जय खानदेश.